Gayatri home गार्डनमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की सुनियोजित पद्धतीने केरकचरा घरातील कसा गोळा करायचा, त्याला छानपैकी एक महिन्यासाठी कसे ऊन द्यायचे आणि त्या कचऱ्याला मग प्लास्टिक बोऱ्यामध्ये, कुंड्यांमध्ये किंवा ग्रोबॅगमध्ये भरून कसे कंपोस्ट तयार करायचे ते, आणि त्यावर कशा छोट्या छोट्या काही ट्रिक्स असतात ज्या भाजीपाला लावण्याच्या, त्या पाहूया. हे बघा, भाजीपाला गार्डन करणे म्हणजे एक सुनियोजित असे रेकॉर्ड तयार करणेच आहे. ज्याप्रमाणे आपण धंद्यामध्ये सुद्धा ऑडिट करतो किंवा त्याचे सुनियोजित असे देखरेख करतो, तसेच किंवा घरातील बजेटमध्ये जसे आपण महिन्या काठी देखरेख करतो, तसेच भाजीपाला गार्डन तयार करताना सुद्धा आहे. कचरा असा कसाही भरायचा, ओला भरायचा, कुठेही टाकायचा असा नाही. त्याने तर उलट रोगराईसुद्धा वाढेल आणि आपल्याकडे व्यवस्थित असा कचरा जो आहे त्याचे कंपोस्टसुद्धा तयार होणार नाही. त्यासाठी एकच करायची की घरातील एखादा असा कॉर्नर बघायचा ज्यामध्ये छानपैकी दिवसभर ऊन येतं. घरातील एखाद्या अंगणातील कॉर्नरमध्ये किंवा गच्चीवरील एखाद्या कॉर्नरमध्ये जर आपण ही जागा पाहिली तर निश्चितपणे आपला हा केरकचरा जमा केलेला आपल्याला छानपैकी कंपोस्ट तयार करून देऊ शकतो. मी असंच गच्चीवरील एका कॉर्नरला हा कचरा गोळा करते. हा जवळपास आता एक महिन्याचा कचरा आहे. 1 जानेवारीपासून ते 26 जानेवारीपर्यंत मी हा कचरा जमा केला आणि हा कचरा मी दुपारला 26 जानेवारीला प्लास्टिकच्या 2-3 बोऱ्यांमध्ये भरून त्यावर छानपैकी बीजारोपण केलं, ज्यावर मी शेपू आणि मेथी लावली आहे. हे बघा, हा कचरा असा प्रेस करून छानपैकी त्या ग्रोबॅगमध्ये भरायचा आणि खाली थोडी माती टाकायची आणि कचरा भरल्यानंतर पूर्ण ग्रोबॅगमध्ये वरसुद्धा थोडी माती टाकायची. त्या मातीवर आपण बीज टाकायचे आणि मग परत माती घालून ते बीज झाकून घेतले मातीने आणि नंतर त्यावर पाणी घातले तर ते छान अंकुरित होतात बीज आणि आपल्याकडे अशा प्रकारे व्हेजिटेबल गार्डन योग्य अशा पद्धतीने तयार होते. व्हेजिटेबल गार्डन तयार करण्यासाठी काही खूप जास्त कष्ट घेण्याची गरज राहत नाही. फक्त कचरा असा व्यवस्थितपणे जमा करायचा, त्यावर योग्य असा भाजीपाला लावायचा आणि जेव्हा आपल्याला काही मोठी झाडं लावायची आहेत मोठ्यापैकी, तेव्हा या कंपोस्टला आपण जर चांगलं तयार केलं आणि मग माती आणि कंपोस्ट असे मिक्स करून ग्रोबॅगमध्ये भरून त्यावर जर मग टोमॅटो, वांगी किंवा अदर काही मोठ्या ज्या भाजीपाला असतात वेलवर्गीय त्या लावल्या तर त्या छानपैकी टिकतात आणि त्या आपल्याला तजेलदार अशा भाज्या.
त्यापासून आपल्याला मिळतात. कुठेही काहीही कचरा भरून तसं केल्याने त्यामध्ये व्यवस्थित भाजीपाला लागत नाही, तर कधीकधी तो भाजीपाला सडून कुजून पण जातो. कारण कंपोस्ट तयार होणे ही पण एक योग्य अशी पद्धत आहे. म्हणून म्हणते की भाजीपाला तयार करताना काही खूप जास्त कष्ट घेण्याची गरज नाही, त्याला फक्त सुनियोजित पद्धतीने करायचं. जसं आपण घराचं बजेट बसवतो, शॉपचं बजेट बसवतो किंवा कुठलाही व्यवसाय करतो तेव्हा त्याचं बजेट करतो, तसंच कचऱ्याचं पण आहे किंवा भाजीपाला आणि फुलबाग, फळबाग तयार करण्याचं पण आहे. ते जर योग्य रीतीने आपण केलं तर आपल्याकडे छानपैकी गार्डन तयार होऊ शकतं, जे आपल्याला हेल्थ, वेल्थ आणि आपला वेळेचा उपयोग त्यामध्ये होतो. अशा प्रकारे भाजीपाला किंवा फुलबाग तयार करणे ही पण एक कलाच आहे आणि ही जर आपण योग्य पद्धतीने केली तर ते आपल्याजवळ छानपैकी हे गार्डन तयार होतात, ज्यामध्ये आपले मन रमते आणि आपल्याला योग्य असा भाजीपाला पण मिळतो, ऑर्गॅनिक जो असतो आणि जो आपल्याला आरोग्य पण देतो. म्हणून म्हणते की चला लागा व्हेजिटेबल ग्रीन ग्रीन असे व्हेजिटेबल गार्डन तयार करायला, आपल्या अंगणाला, आपल्या टेरेसला सुंदर अशा ग्रीन शेडनी तयार करायला. कारण गार्डन घरी असणे म्हणजे एक झाडांची जोपासना असणे आणि आपले मन रमण्याचे एक ठिकाण असते. जेव्हा जेव्हा आपण या गार्डनमध्ये येऊन एक कप चहा घेतो तेव्हा आपल्या मनाला एवढी शांती मिळते की तो एक वेगळाच आनंद होतो. अशा प्रकारे ग्रीन ग्रीन गार्डन तयार करा, खूप सोपं आहे. Thank you for watching.